नमस्कार. एक शिक्षक गणू नावाच्या विद्यार्थ्याला म्हणतात, एक शिक्षक गणू नावाच्या विद्यार्थ्याला म्हणतात, पाला खाल्ल्यामुळे, तू पाला खाल्ल्यामुळे तुझे डोळे व दृष्टी उत्तम होतात, हे सिद्ध कसे करशील? एक शिक्षक गणू नावाच्या विद्यार्थ्याला विचारतात, म्हणतात, तू पाला खाल्ल्यामुळे तुझे डोळे व दृष्टी उत्तम होते, हे कसे सिद्ध करणार? गणू नावाचा विद्यार्थी शिक्षकांना सांगतो, आजपर्यंत कोणी, गणू नावाचा विद्यार्थी शिक्षकाला सांगतो की आजपर्यंत कोणी शेळीने व घोड्याने चष्मा घातलेला पाहिलेला आहे का? गणू नावाचा विद्यार्थी शिक्षकाला म्हणतो की आजपर्यंत कोणी शेळीने व घोड्याने चष्मा घातलेला पाहिले आहे का? धन्यवाद.